नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे उडीद बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, आज आपण उडीद बाजार भाव आजचे उडीद बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये काय रेट लागलेला आहे ते आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर आपल्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. आपल्याला रोजचे ताजे उडीद बाजारभाव अपडेट आपल्याच मोबाईलवरचे पाहायचे असेल तर आपल्या एच पी किंग एडिटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला रोजचे अपडेट मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया वेळ न घालवता.
वाह क्या सीन है.
आजचे ताजे उडीद बाजार भाव. बाजार समिती आहे पुणे. परिणामी क्विंटलमध्ये आवक आलेली आहे चार. कमीत कमी दर लागलेला आहे नऊ हजार सातशे ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे अकरा हजार रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे दहा हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे अकोला. जात काळा, क्विंटल एक, आवक एक आलेली आहे. भाव लागलेला आहे चार हजार, कमीत कमी चार हजार. अकोल्याला भाव स सर्वात कमी लागलेला आहे. जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार रुपये. वाशिम बाजार समिती आहे. आवक आलेले आहे सहा. कमीत कमी दर लागलेले आहे सात हजार सातशे पन्नास रुपये. कमीत कमी दर लागलेला आहे, सॉरी, कमीत कमी दर लागलेला आहे सात हजार सातशे पन्नास ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे आठ हजार तीनशे एकावन्न रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे सात हजार आठशे रुपये. बाजार समिती आहे पैठण. आवक एक क्विंटल आहे. कमीत कमी दर लागलेला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे पा सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर आहे अमरावती बाजार समिती आहे. आवक आहे तीन. कमीत कमी दर लागलेला आहे सहा हजार सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे सात हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. हे आहेत आजचे उडीद बाजार भाव. व्हिडिओ कसा वाटला?